आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे विश्वविजेता टीम इंडियाची. टीम इंडिया बार्बाडोसमधून रवाना झाली आहे. टीम इंडिया उद्या सकाळी 6 वाजता भारतात दाखल होणार आहे. सकाळी टीम इंडिया दिल्लीत दाखल होईल. त्यानंतर दुपारी 2 वाजता भारतीय क्रिकेट संघाचं मुंबईत आगमन होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 5च्या सुमारास मरीन लाईन्स ते वानखेडे स्टेडियम अशी टीम इंडियाची मिरवणूक निघणार आहे. 2020 विजय मिळवल्यानंतर, विश्वचषकात विजय मिळवल्यानंतर, विश्वचषक जिंकल्यानंतर टीम इंडियाचं भारतात आगमन होतंय. उद्या टीम इंडिया भारतात आल्यानंतर विजयोत्सव साजरा केला जाणार आहे. हा विजयोत्सव नेमका कसा असेल आपण पाहूयात. दिल्ली विमानतळावर सकाळी 6च्या सुमारास टीम इंडियाचं आगमन होईल. पंतप्रधान मोदींची भेट होणार आहे टीम इंडियाशी सकाळी 10 ते 2 वाजेदरम्यान. दुपारी 2 वाजता टीम इंडिया मुंबईच्या दिशेनं रवाना होईल. दुपारी 4 वाजता मुंबई विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर वानखेडे स्टेडियमवर 5च्या सुमारास भारतीय संघ दाखल होईल. 5 ते 7 ओपन बसमधून टीम इंडियाची मिरवणूक काढली जाणार आहे. 2007 साली सुद्धा अशीच मिरवणूक काढण्यात आली होती. वानखेडेवर विजयोत्सव साजरा होणार आहे 7 ते 7:30 दरम्यान. तर टीम इंडियाच्या या विजयी मिरवणुकीची आपल्याला थेट दृश्य पाहता येणार आहेत NDTV मराठीवर. त्यामुळे सकाळपासूनच याबाबतचे अपडेट्स आपण NDTV मराठीवर पाहू शकता.